गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्यावर काल धार्मिक कार्यक्रमामध्ये झालेल्या या हल्ल्याच्या निषेधार्थ हा मूक मोर्चा संगमनेर शहरातून चाललेला आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. निषेध सभा, निषेध सभा. तरी सर्वांनी या निषेध सभेसाठी प्रांत कार्यालयाला मोठ्या संख्येने हजर व्हा, हजर व्हा. आपल्या संगमनेर तालुक्याचा भूषण आणि संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांच्यावर काल एक धार्मिक कार्यक्रमामध्ये या हल्ल्याच्या निषेधार्थ हा निषेध मोर्चा, निषेध मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हा. थोड्याच वेळामध्ये नवीन नगर प्रांत कार्यालयाजवळ जाहीर निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. तरी या सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहा, उपस्थित राहा ही नम्र विनंती. आपल्या संगमनेर तालुक्याचं भूषण आणि संगमनेर तालुक्याचा बुलंद आवाज, संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांच्यावर झालेल्या गैरहल्ल्याच्या निषेधार्थ सर्व नागरिकांनी या सभेसाठी मोठ्या संख्येने प्रांत कार्यालयाजवळ सामील व्हा, सामील व्हा. अरे बघता काय, बघता काय? हा हल्ला अमोल खताळ नसून हा झालेला घडला आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी या सभेसाठी हजारोच्या संख्येने हजर व्हा, हजर व्हा, हजर व्हा.
त्यामध्ये आलं पाहिजे एकदम ओके मध्ये.
उलटा धरला हो.
किंवा त्याच्या चेल्या चपाट्यांना आपल्याला जनतेने घरी बसायला सांगितले. हे इतकं दुखतं, इतकं दुखतं की लहान मोठे कार्यकर्ते सोडा, त्यांना असं भाऊ आमच्या बरोबर रस्त्यावर चिखलातही बसत होता, पावसातही बसत होता. त्या अमोल भाऊवर भ्याड हल्ला केल्यानंतर इथं जमलेली हिंदुत्ववादी जनता, महायुतीचे कार्यकर्ते, भाजप, शिवसेना आणि त्याच्याबद्दल बोललं तर तुम्ही शांती मोर्चाच्या नावाखाली भाडोत्री लोक आणून मोर्चे काढता आणि त्या मोर्चात चला आपण गृहीत धरू तुम्हाला फार लागलं बोललेलं, तुमचा मोर्चा शांतीच आहे. आणि सत्यजित तांबे भाषण करताना म्हटलं अमुक ठिकाणी तसं झालं, हे कार्य
आज या ठिकाणी गेल्या आठ महिन्यात.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.